नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज. आज बारा नोव्हेंबर सायंकाळी सहा वाजता राज्यातील हवामानाची स्थिती जाणून घेऊया. उत्तर महाराष्ट्रात कालपासून थंडीचा कडाका वाढलेला आहे. नाशिकचे तापमान चौदा अंश सेल्सिअसपर्यंत खाली घसरले आहे. नाशिक, जळगाव आणि अहिल्यानगरमधील काही भागांमध्ये थंडीचा जोर अधिक जाणवत आहे. गोंदियामध्ये देखील थंडी वाढलेली असून राज्याच्या दक्षिण भागात कालपर्यंत ढगाळ वातावरण होते, ज्यामुळे थंडी काहीशी कमी झाली होती. मराठवाडा आणि विदर्भातील स्थिती पाहता विदर्भाच्या पश्चिम भागामध्ये विशेष थंडीचा जोर अद्याप पाहायला मिळत नाही. तथापि तापमानात हळूहळू घट होत आहे. किनारपट्टीच्या भागांमध्ये देखील हळूहळू तापमानात कमी होत आहे, परंतु अतिशय किनारपट्टीला लागून असलेल्या भागांमध्ये विशेष थंडी जाणवत नाही. हवामान विभागाने पुढील काही दिवस पावसाचा अंदाज वर्तवला आहे. दिनांक तेरा, चौदा आणि पंधरा नोव्हेंबर या रोजी राज्यातील हवामान विभागाच्या अंदाजानुसार काही भागामध्ये पावसाचे इशारे देण्यात आले आहेत. हवामान विभागाच्या अंदाजानुसार दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. या काळात तापमानात आणखी घट होण्याची शक्यता आहे. तसेच राज्यात अवकाळी पावसाची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. बंगालच्या उपसागरातील चक्राकार वाऱ्याची स्थिती पाहता सध्याच्या हवामान स्थितीनुसार बंगालच्या उपसागरात चक्राकार वाऱ्याची स्थिती विकसित झाली आहे. हे चक्राकार वारे हळूहळू पश्चिमेकडे सरकत आहेत. जसे जसे हे वारे पश्चिमेकडे जातील तसे तसे बंगालच्या उपसागरातून वाहणारे पूर्वेकडील वाऱ्यांचे प्रवाह राज्याकडे येणार आहेत. त्यामुळे राज्यात या आठवड्यात अवकाळी पावसाची शक्यता आहे. याबाबत कालच साप्ताहिक अंदाजामध्ये माहिती देण्यात आली होती. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.